लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि त्यासाठी सर्वांच्या घरी आवर्जून मोदक बनवले जातात. त्यासाठी महत्त्वाचं असतं ते स्टफिंग, सारण आणि कठीण काम असतं ते नारळ करवंटीतून वेगळा करण्यासाठी. त्यासाठी आपण एक सोपी ट्रिक बघणार आहोत. सर्वप्रथम नारळ फोडून घ्यायचा, नारळाच्या आतमधलं पाणी काढून घ्यायचं आणि नारळाचे अशा पद्धतीने 2 तुकडे करून घ्यायचे मधोमध. त्यानंतर गॅसवरती गरम पाणी होण्यासाठी ठेवायचं आहे. उकळी आली की त्यावर अशा पद्धतीने चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये एक एक करून सर्व नारळाच्या करवंटी अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपण 3 नारळ घेतले होते, ते तिन्ही नारळ आपण फोडून अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवले आहेत. आता ते आपल्याला झाकून ठेवायचे आहे. 5 ते 10 मिनिटांसाठी आपण हे छान वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप इझिली आपल्याला दिसत आहे की याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या अलगद थोड्याशा वरती आलेल्या आहेत. आता चाकूच्या साहाय्याने चाकू आपल्याला अशा पद्धतीने खुपसून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूंनी आपल्याला तो मोकळा करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाजूंनी नारळ आहे तो मोकळा करून घेतलेला आहे आणि खूप इझिली आपण तो काढू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही देखील ट्राय करा, जास्त मेहनतही नाही लागत आणि तुम्ही हा खूप दिवसासाठी स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. आता तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने अख्खाच्या अख्खा नारळ करवंटीमधून वेगळा झालेला आहे. तर तुम्ही हा नारळ असाच ठेवू शकता किंवा याला खिसून त्यानंतर गरम करून परतून हा छान स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता डेसिकेटेड कोकोनटसारखा. तर अशा पद्धतीने आपण सर्व नारळ आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपण स्टोअर करून ठेवणार आहोत आणि जेव्हा आपल्याला मोदक बनवायचे असतील तेव्हा आपण हा यूज करण्यासाठी घेणार आहोत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.